शिल्पा, शिल्पा, अगं मालकांनी मला लगेच कामावरती बोलवलंय.
हा, आता कामावर जायचं नाही. अंगात किती ताप आहे बघा पहिले. त्या मालापेक्षा तुमचा जीव मोलाचा आहे. एवढा ताप असताना.
अगं ट्रकवर बसलं की हात
वर बसले आणि दना दना डायरेक्ट हाणू लागले की त्यांचा ताप कसा फरा फरा निघून जाईल.
अगदी बरोबर बोललास तू.
पण मला भीती वाटते हो.
अहो भीती कसली, मी असेल ना त्यांच्यासोबत. तुम्ही काय पण काळजी करू नका, आम्ही असे जातो आणि असे येतो.
येतो आम्ही हं.
ट्रक जरा सांभाळून चालवा.
त्याबद्दल काळजी नको. चल चल.
तेव्हा एवढा ताप असताना कामावर जायला नको होतं. तेव्हा त्यांचं रक्षण कर.
वहिनी,
असे निरस का भाऊजी?
वहिनी, ती माया माझ्याशी लग्न करायचं म्हणते.
काय ना सांगा ना. मग तुम्ही काय म्हणालात?
मी म्हणालो, माझ्या लग्नाचा मी अजूनही विचार केला नाही. मी लग्न त्याच मुलीशी करणार जी मुलगी माझा दादा आणि वहिनी पसंत करते. त्यावर ती रागवली, म्हणते दुसऱ्याच्या परवानगीने किती दिवस जगणार आहे. मला राग आला तिचा. वर म्हणते, तुला दादा वहिनीकडे राहायची गरज नाही, आपण स्वतंत्र बंगल्यात राहू.
मग त्यात काय झालं झालं भाऊजी? आम्ही दुःखाचे स्वारस आहोत. कमीत कमी तुम्ही तरी सुखानं राहा.
एवढ्या उलट्या काळजाचा नाही मी वहिनी. माझ्या कातडीचे जोडे करून तुमच्या पायी घातले तरी तुमच्या मायेचे उपकार फिटणार नाही.
हे काय भाऊजी, मी परकी वाटते का हो तुम्हाला? अशी उपकाराची भाषा बोलतात तर तुम्ही मायाशी लग्न करा.
नाही वहिनी, श्रीमंतीच्या दाबिकपणाची कवच अंगावर घेऊन श्रीमंतीचे पूजक बनलेले हे कुबेर तूच सारख्या साध्वीची मुरवत कुठवर ठेवणार ग? वहिनी, मला प्रश्न पडतो, श्रीमंती शाप आहे की वरदान? वहिनी, तुझ्याकडे पाहिलं म्हणजे श्रीमंती शाप वाटू लागते. वहिनी, मला पत्नी हवी अगदी तुझ्यासारखी, अगदी तुझ्यासारखी. जसं तू या घराला प्रेम दिलंस, जशी आम्हा धीरावर माया केलीस, तशीच तुझ्यावर प्रेम करणारी पत्नी हवी मला. वहिनी, मला तिची श्रीमंती नको ग, तिची नीती हवी.
चुकता आहात भाऊजी. सध्या नीतीच्या कवचात सापडता माती आणि अनीतीच्या कवचात सापडतात मोती. भाऊजी, मायाचं तुमच्यावर प्रेम आहे, ते तुमच्यासाठी सर्व काही करायला तयार आहे. जा, तुम्ही सुखानं राहा. आमच्या बरोबर राहून तुम्हाला रस्त्यावरचे दगड खावे लागतील भाऊजी.
वहिनी, ते दगड ही मला हिरे मानके वाटतील तुमच्या आशीर्वादाच्या छायात. वहिनी, तुला मी नकोसा झालोय का ग? माझ्यावरची माया कमी झाली का ग? की तुलाही वाटतं मी अरुण भाऊ सारखं वागेन?
भाऊजी, भाऊजी काय बोलताय हो? एवढी कृतहन कधीच होणार नाही तुमची वहिनी.
मग मला पुन्हा मायाशी लग्न करण्याचा आग्रह करू नकोस वहिनी. मी तिला स्पष्ट शब्दात नकार दिलाय.
आणि तिनं मला सुद्धा नकार दिला.
काय ना भाऊजी?
मी तिच्या मॅनेजर ऑफिसमध्ये चिठ्ठी घेऊन गेलो. मॅनेजर वाचनास तेवढ्यात एक फोन आला. मॅनेजर सारखा त्याच्यावर यस मॅडम यस मॅडम करत होता.
मायानेच फोन केला असेल.
असेल, पण फोन खाली ठेवून तो म्हणाला, get out get out my office.
अरे भाया, तू काही काळजी करू नको, मी येतो तुझ्याबरोबर.
भाऊजी आता बाहेर जाणार?
हो, मॅनेजरला भेटून येतो आणि मायाच्या वडिलांना. चल भाया.
जरा यांच्या मालकाच्या घरी जाऊन या. त्यांची तब्येत बरी नसताना मालकाची चिठ्ठी आली म्हणून लगेच निघून गेले. जरा पाहून या.
एवढा आजारी असताना कामावर का गेला? भाया चल, आपण दादाला घेऊनच येऊ.
सौदा दोष है.
अरे सोदा नाही सच्चा.
अरे नागपाल सारखा दोस्त मिळायला भाग्य लागते. काय म्हटलंय?
वेडी हे वेडी तोच उपयोगी पडतोय माझ्या. आणि अरे साले हे सख्खे भाऊ वैराप्रमाणे वागायला लागले. आज मी आईच करतो कुणामुळे? नागपाल मुळे. नागपाल दोस्त की जय.
मी सुद्धा या पंधरा दिवसात मुख्यमंत्री झाल्यासारखे वाटते. जेवढा पैसा पंचवीस वर्षात पाहिला नाही तेवढा पैसा या पंधरा दिवसात हातात खेळवला. सर्व नागपालची कृपा. जय नागपाल. सुधारला आमचा हाल. जास्त खाल तर मार खाल. काय म्हटलंय?
सासरा होणारा तू माझा सासरा. उद्याच्या उद्या तुझ्या पोरीला इथं आणणार लग्न लावून.
समजलंय, मलाही तेच पाहिजे. अशी मात्र पोरगी लवकर खपेल तेवढे बरे. काय म्हटलंय?
सासऱ्यान हो शादी की तयारी कर. ताशा बँड वाले को बुलाओ. ऐसी वरात निकलेंगी, ऐसी वरात निकलेंगी, किसी ने ऐसी वरात निकलेंगी नहीं.
सगळे करू हो, वरात काढू, रात काढू, पण या घरात छे छे छे. तू तू लवकर वेगळा हो.
उद्या वेगळा होणार आहे मी.
कसा होणार? परवा नागपाल या घरावर जप्ती आणणार म्हणतो, तेव्हा मी तुला युक्ती सांगतो. नागपालने मला तुझ्यासाठी सांगितलंय. अरे नागपाल तर तुझ्यावर किती प्रेम बघ. श्यामला या घरातून बाहेर काढणार आणि मग दुसऱ्या दिवशी हे घर तुला एकट्याला बहाल करणार, मित्राची भेट म्हणून. आहेर समज तुझ्या लग्नाचा. काय म्हटले? मग बघ माझी मुलगी राणी आणि तू राजा. काय म्हटलंय?
होय, माझा खरा तोच नागपाल माझ्यासाठी एवढा निश्चित करेल.
त्यासाठी एक काम करायला हवे.
कोणतं?
यावर एक सही करा.
काय आहे?
नागपालने हा कागद माझ्याजवळ दिला, म्हणाला अरुणची तेवढी एक सही घ्या म्हणजे झालं. काय म्हटलंय?
कुठे करू सही?
वा, अगदी सुरेख. वा, अगदी सुरेख. आता मी निघतो, म्हणजे पुढील कामे झट झटाझट पटापट. बरे का जावाई, उद्याही मी इथं येणार तो माझ्या लेकीचा आजचा चहा प्यायला. काय म्हटलंय? तुम्ही आता निवांत झोपा. आणि हा बरे का, नागपालने सांगितले अरुणला सहजासहजी बाहेर फिरू नये. जा आज जाऊन झोपा, आज जरा जास्तच झाले वाटतं. काय म्हटलंय?
हो यार.